नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बघा, बहुप्रतिष्ठित ही जी भाजपची यादी होती, दुसरी यादी कधी येईल याबद्दल उत्सुकता होती. 72 जणांची यादी ही जाहीर करण्यात आली. पहिली यादी होती 195 जणांची आणि या 72 जणांच्या यादीमध्ये 20 नावे महाराष्ट्रातली आहेत. महाराष्ट्रातले नितीन गडकरी यांचं नाव पहिल्या यादीत का नाही यावरून गदारोळ सुरू होता. महाराष्ट्रामध्ये बरेच जण नितीन गडकरी यांचं तिकीट डावललं जाईल, कदाचित त्यांना राज्यपाल केलं जाईल, असे सगळे मनाचे मांडे सुरू होते. अनेक माध्यमांनी देखील या बाबतीत आपली भूमिका अशी मांडली आणि केवळ माध्यमांच्या भरोशावर आपले अंदाज व्यक्त करणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं, गडकरी साहेब तुम्ही सोडून द्या, राजीनामा द्या, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निवडून आणू. आता बघा, जो स्वतः निवडून येऊ शकत नाही, स्वतः मागच्या दाराने विधान परिषदेमध्ये जातो, तो म्हणतोय की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निवडून देऊ. अहो, गडकरी स्वयंभू आहेत. गडकरींनी असं सांगितलंय की मला तिकीट दिल्यानंतर प्रचाराला देखील जाणार नाही. मी जर विकासाचे कामं केले असतील तर लोक मला निवडून देतील, अन्यथा निवडून देणार नाही, मी घरी बसेन. ज्या माणसाचं संपूर्ण देशात नाव घेतलं जातं, तुम्ही कुठेही जा, अगदी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि कामरूपपासून पूर्वांचलपर्यंत कुठेही जा, सगळ्या ठिकाणी गडकरींचं नाव घेतलं जाते. पण याच गडकरींना 2019 साली आता सध्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे नाना पटोले यांनी अतिशय त्रास दिला होता. ते विरोधी पक्षाचे उमेदवार होते, ते काँग्रेस पक्षाचे. इतका त्रास की विखारी आणि विषारी प्रचार गडकरींच्या विरोधात केला, जातीयवादाचा वापर केला, तरीही काही फरक पडला नाही, जनता भुलली नाही. त्यांना म्हणा नंतर मग साक्षात्कार झाला. पटोलेंना पण आता असं वाटायला लागलं की नाही, गडकरी साहेब पाहिजेत. आता हे जाहीरपणे सांगा आणि तुम्ही सांगा की आमच्या चुका झाल्या, आता आम्ही गडकरींना बिनविरोध निवडून देणार आहोत. आहे धाडस.
उद्धव ठाकरे हे धाडस दाखवतील, अशी भूमिका मांडतील? पटोले ही भूमिका मांडतील? शरद पवार ज्यांचे नितीन गडकरींशी अतिशय चांगले संबंध आहेत ती ही भूमिका मांडतील? एरवी इतरांना सल्ले देणारी ही जी मंडळी आहेत ना, त्यांनी सांगावं आता की गडकरी हे आमच्या देशातले विकास पुरुष आहेत, महाराष्ट्राचं नाव देशाच्या नकाशावर नेणारा हा व्यक्ती आहे आणि त्यामुळे आम्ही त्याला बिनविरोध निवडून देत आहोत. भूमिका घेणार का? मग हे जे आहे सगळ्या गोष्टी आहेत ना, त्याला काहीच अर्थ नाही आहे. मग राऊत काय आणि ठाकरे काय, हे जे बोलत होते तुमच्या बोलण्याला मग काहीच अर्थ नाही, फक्त तोंडाची वाफ असाच त्याचा लोक उल्लेख करतील. आता काय झालंय, कुठं आहे दुसरी यादी, कुठं आहेत नावं? तुमचं काय झालं बाबा नो, तुमची नावं कुठं आहेत? भाजपवाल्यांनी तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं नावं त्यांची जाहीर करून टाकलेत. त्रांगडं दोघांतही आहे, म्हणजे महाविकास आघाडीत आहे आणि महायुतीतही आहे, पण भाजपवाल्यांनी आपली नावं जाहीर करून टाकलेली आहेत. मुद्दा काय आहे की या सगळ्या प्रकारामध्ये बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढे आडाखे बांधले जात होते आणि एवढ्या टीका केल्या जात होत्या. मग नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांना संधी मिळणार नाही, लातूरमध्ये सुधाकर शृंगारे यांना संधी मिळणार नाही, असे मग आता काय होईल बीडमध्ये? पंकजा मुंडेंचं एकूण खच्चीकरण केले जाते, त्यांना संधी दिली जाणार का? ती बहुतेक दिली जाणार नाही, असे सगळे मनाचे मांडे होते. पण या सगळ्या प्रकारात अगदी रावेरमधून रक्षा खडसे यांना संधी दिली जाणार का? कारण एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेले. पण भाजपने ही सगळी गणितं उलटवलेली आहेत. आता हे जे निर्णय केला ह्या सगळ्या प्रकारे आपण आता कशी भूमिका घेतो, महाविकास आघाडी एकदम अडचणीत सापडली आहे. या सगळ्या विषयावरती बोलायचं कसं? अनेक ठिकाणी असं आहे, महाविकास आघाडीला उमेदवार सापडत नाहीत. पक्षाला उमेदवार म्हणजे त्या तीन पक्षामध्ये रस्सीखेच नाही आहे, तुम्ही घ्या उमेदवारी, तुम्ही घ्या उमेदवारी, असं दुसऱ्या पक्षाला सांगायची वेळ येते आहे, कारण माणसंच नाही आहेत. त्यांना हे लक्षात आलंय की आपल्यावर लोकांचा विश्वास नाही. भाजपने हे एका दिवसात कमवलेलं नाही, त्यांच्याकडे मोदीसारखं नेतृत्व आहे आणि ना काँग्रेसकडे नेतृत्व, ना शिवसेनेकडे नेतृत्व, ना राष्ट्रवादीकडे नेतृत्व. यांच्या नेतृत्वावर विश्वासच नाही. विश्वासघातकी अशीच यांची नावं आहेत, असाच यांचा इतिहास आहे. आणि त्यामुळे हे आत्ता जरी निवडणुकीच्या पूर्वी, ज्या नाव जाहीर होण्यापूर्वी गडकरींना आम्ही निवडून आणू अशी जी भाषा करत होते, आता यांच्या तोंडाला कुलूपच लागलंय, तोंडाला कुलूप आहे. आता या विषयावर ते स्वतःच्या तोंडातून एकही शब्द काढणार नाहीत. आता फार तर म्हणतील गडकरी निवडून आल्यावर पुन्हा संधी देणार का? कारण काय, येणारच नाही ना, आम्हीच निवडून येणार आहोत, आमचंच सरकार निवडून येणार आहे. अशा सगळ्या वल्गना यांच्या आहेत. लोकांना पण कळतंय की ही मंडळी तोंडची वाफ, म्हणूनच यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं जाणार आहे. या सगळ्या प्रकारामध्ये गडकरींची प्रतिमा ही मागच्या वेळेपेक्षा देखील अधिक उंच झालेली आहे आणि या वेळेला कदाचित संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक मताने निवडून येण्याचा विक्रम नितीन गडकरी नोंदवतील एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.